आज आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा 56व्या ज्या आहेत त्या आज SRPF group 7मध्ये संपन्न झालेल्या आहेत. या कंपनी स्पर्धेमध्ये एकूण 6 कंपनी आणि त्याचप्रमाणे TR Adam आणि MT यांची मिळून कंपनी असे एकूण 7 कंपन्यांनी सहभाग घेतलेला होता. आणि खेळ जे आहेत तर ते दरवर्षीच होत असतात, पण ह्या खेळातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की जी आपल्याला खरोखर जगणं शिकवते. जिद्द असते त्याच्यामध्ये जिंकण्याची, हरलो तरी आपण दुःख मानत नाही आणि त्यांनी पुन्हा उमेदीने पुन्हा आपण खेळामध्ये सहभागी होतो. तर हा एक भाग आहे. जसं SRPF group हा नेहमीच अत्यंत खडतर असं सेवा जी आहे तर ती पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी पार पाडत असतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा क्रीडा सप्ताह जो आहे तर तो त्यांना प्रेरणा देतो आणि त्यांना नक्कीच ह्या याच्यामधून त्याचा एक त्यांना फायदा असा होतो की त्यांचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य तर व्यवस्थित राहतंच, पण त्याच्यामुळं त्यांना एकमेकांच्यामध्ये मिळून राहण्याची आणि जी एक खेळाडू वृत्ती आहे ती वाढीस लागते. आज या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी आजचं संचलन केलेलं होतं. या 3-4 दिवसामध्ये, गेल्या 3-4 दिवसामध्ये ज्या स्पर्धा झाल्या तर त्या स्पर्धासुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या खेळाडू वृत्तीने सर्व स्पर्धकांनी सहभाग घेऊन पार पाडलेल्या आहेत आणि त्याचा आज आपण या ठिकाणी एक हा समारंभ जो आहे तर तो बघत आहे. मी या सर्व स्पर्धकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ इच्छितो. यानंतर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा आणि त्यानंतर येणाऱ्या महाराष्ट्र पोलीस गेम्समध्ये सुद्धा अशाच पद्धतीने त्यांची उत्कृष्ट कामगिरी होईल आणि एकंदरीतच पोलीस विभागाचा, SRPFचा आणि हा जो खेळामधला जो काय नावलौकिक आहे तो यांच्या कामगिरीनं नक्कीच उंचावत राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करते. Thank you.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.